महाराष्ट्राच्या राजकारणावर ज्यांच्या कार्यकर्तृत्वाची अखंडित छाप आहे असा एखादा लोकनेता सांगायचा झाल्यास तो केवळ एकच, आदरणीय शरदचंद्र गोविंदराव पवार. राजकारणाच्या क्षितिजावर गेली सहा दशके सातत्याने तळपणारा हा तारा म्हणजे महाराष्ट्राच्या प्रगतीचे एक दैदिप्यमान पर्व आहे. कृषी, सहकार, शिक्षण आणि क्रीडा अशा विविध क्षेत्रांना आपल्या अभेद्य नेतृत्वाने दिशा देणारे श्री शरद पवार हे केवळ राजकारणी नसून ते कुशल प्रशासक, दूरदृष्टीचे समाजकारणपटू आणि मराठा मातीच्या सामर्थ्याचे प्रतीक आहेत. अवघड परिस्थितीत नेमकी कोणती भूमिका घ्यावी याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांचे जीवनचरित्र. नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे ज्येष्ठ व अष्टपैलू लोकनेते शरदचंद्रजी पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शरद पवार यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती येथे झाला. त्यांच्या मातापित्यांचे संस्कार व परिसराचे वातावरण त्यांच्या व्यक्तिमत्व जडणघडणीत अत्यंत महत्त्वाचे ठरले. त्यांचे वडील गोविंदराव पवार हे बारामतीच्या शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाशी संबंधित होते आणि त्यांनी शाहू बोर्डिंगचे व्यवस्थापनही पाहिले होते. आई शारदाबाई पवार यांनी कुटुंब आणि शेतीच्या कामात सक्रिय योगदान दिले. अशा शेती आणि सहकाराची मजबूत पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबात त्यांचे बालपण गेले. शरद पवार यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण बारामतीमधील महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमधून झाले. शालेय जीवनातच त्यांच्यात नेतृत्व गुणांची बीजे रुजली गेली होती. त्यांचा स्वभाव जिज्ञासू, स्पष्टवक्ता आणि अभ्यासू होता. पुढे महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते पुणे येथे आले. विद्यार्थी जीवनातच त्यांनी सक्रिय राजकारणाची सुरुवात केली. एकोणीसशे छप्पन साली त्यांनी गोवा मुक्ती संग्रामासाठी प्रवरानगर येथे काढलेल्या विद्यार्थी मोर्चाचे नेतृत्व केले होते. हेच त्यांच्या सार्वजनिक जीवनातील पहिले पाऊल ठरले. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये ते युवक काँग्रेसमध्ये दाखल झाले. तरुणांचे संघटन करण्याच्या त्यांच्या या गुणांमुळे एकोणीसशे बासष्ट मध्ये ते पुणे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि एकोणीसशे चौसष्ट पर्यंत महाराष्ट्र युवक काँग्रेसचे सचिव बनले. त्यांचे राजकीय स्फूर्तिस्थान म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. चव्हाण साहेबांनी या तरुण नेत्याला राजकारणाची दिशा दाखवली, ज्यामुळे त्यांना यशवंतरावांचा पट्टशिष्य म्हणून ओळख मिळाली. अवघ्या सत्तावीसाव्या वर्षी एकोणीसशे सदुसष्टच्या विधानसभा निवडणुकीत congress पक्षाने त्यांना बारामती मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि ते निवडून आले. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. एकोणीसशे बहात्तरच्या भीषण दुष्काळात आमदार म्हणून बारामती परिसरात पाणलोट आणि भूजल पातळी वाढवण्यासाठी त्यांनी केलेले काम त्यांच्या ग्रामविकासाच्या दृष्टिकोनाची साक्ष देते. एकोणीसशे बहात्तरमध्ये यशवंतराव चव्हाण यांच्या शिफारसीवरून ते तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात गृहराज्यमंत्री बनले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी congress यू गटातून बाहेर पडून जनता पक्षासोबत युती करत पुरोगामी लोकशाही दल स्थापन केले.
या प्रक्रियेत वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. मात्र इंदिरा गांधी केंद्रात पुन्हा सत्तेवर आल्यानंतर त्यांचे सरकार एकोणीसशे ऐंशीमध्ये बरखास्त झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ते पहिल्यांदा लोकसभेवर निवडून आले, परंतु त्यांनी राज्याच्या राजकारणात अधिक रस दाखवत लोकसभेचा राजीनामा दिला आणि एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले. राज्यात शिवसेनेचा वाढता प्रभाव पाहता महाराष्ट्रातील congress संस्कृती वाचवण्यासाठी त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पुन्हा congress आय पक्षात प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये राजीव गांधींनी शंकरराव चव्हाण यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेतल्यावर पवारांना दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा मिळाली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये राजीव गांधी यांच्या हत्येनंतर त्यांनी पंतप्रधान पदासाठी दावा केला होता, परंतु अखेरीस त्यांनी माघार घेतली आणि पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री हे अत्यंत महत्त्वाचे पद त्यांनी स्वीकारले. मुंबईतील बॉम्बस्फोटानंतर महाराष्ट्रातील नेतृत्वाच्या मागणीनुसार ते चौथ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री बनले. मे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सोनिया गांधी यांच्या परदेशी वंशाच्या मुद्द्यावरून मतभेद झाल्याने त्यांनी तारिक अनवर आणि पी एस संगमा यांच्यासह काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. याच वर्षी दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी राष्ट्रवादी congress पक्षाची स्थापना केली. तेव्हापासून ते या पक्षाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय राजकारणात कार्यरत आहेत आणि अनेक राष्ट्रीय आघाड्यांमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दोन हजार चारमध्ये संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारमध्ये ते कृषी, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री बनले. कृषी मंत्री म्हणून त्यांनी उत्पादकता वाढवणे, शेतमालाचे किमान आधारभूत मूल्य वाढवणे आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यावर भर दिला. शेतकरी आत्महत्यांसारख्या गंभीर समस्यांवर त्यांनी अनेक सरकारी चौकशी आणि उपाययोजना सुरू केल्या. राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी कृषी आणि औद्योगिक विकासाचा समतोल राखला. पुणे मुंबई पट्ट्यात त्यांनी औद्योगिक विकासाला गती दिली. पुणेजवळील हिंजवडी येथे त्यांनी साखर कारखान्याऐवजी माहिती तंत्रज्ञान म्हणजे I T क्षेत्रासाठी भूमी आरक्षित करून दिली, ज्यामुळे हा परिसर आज माहिती तंत्रज्ञान नगरी म्हणून जगभर ओळखला जातो. हे त्यांचे ग्रामविकासासोबत औद्योगिकरणाचे प्रगतिशील दृष्टिकोन दर्शवते. राजकीय कारकिर्दीसोबतच त्यांचे क्रीडा क्षेत्रातील योगदानही अमूल्य आहे. त्यांनी दोन हजार पाच ते दोन हजार आठ पर्यंत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्षपद आणि दोन हजार दहा ते दोन हजार बारा पर्यंत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदाचे अध्यक्षपद भूषवले. क्रिकेट प्रशासनातील या सर्वोच्च पदांवर पोहोचणारे ते एकमेव भारतीय ठरले. शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तन घडवण्यावर त्यांचा विश्वास आहे. त्यांनी स्थापन केलेला पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्रात पवार पब्लिक स्कूल चालवतो, ज्यामुळे ग्रामीण भागातील सोळा हजारहून अधिक विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते. याशिवाय ओंतूर येथील शरदचंद्र पवार अभियांत्रिकी महाविद्यालय आणि बारामतीतील अनेक शिक्षण संस्था त्यांच्या प्रेरणेने उभ्या राहिल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थेपैकी एक असलेल्या रयत शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष देखील आहे. शरद पवार यांचा विवाह प्रतिभा शिंदे यांच्याशी झाला असून त्यांची कन्या सुप्रिया सुळे या बारामती मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व करतात. त्यांचे बंधू प्रताप पवार सकाळ वृत्तपत्राचे प्रकाशन करतात, तर पुतणे अजित पवार यांनी राज्याच्या राजकारणात उपमुख्यमंत्रीपद भूषवले आहे. आता जाणून घेऊ शरद पवार यांच्याबद्दल कधीही न ऐकलेल्या अनोख्या गोष्टींबद्दल. पहिले, घाशीराम कोतवालचे जर्मनीमध्ये प्रयोग. दिवंगत नाट्यकर्मी विजय तेंडुलकर यांनी लिहिलेलं व जब्बार पटेल दिग्दर्शित घाशीराम कोतवाल हे नाटक जोरदार गाजलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात नाटक फार गाजलं व त्याचा प्रयोग जर्मनीमध्ये होणार होता. परंतु या नाटकाच्या वादग्रस्त लेखणी व प्रस्तुतीमुळे अनेक जणांनी या नाटकाचा विरोध केला. नाटकात काम करणारी अनेक मंडळी पुण्यात राहत होती. जर्मनीला विमानाने जाण्यासाठी त्यांना मुंबईचा प्रवास करणे आवश्यक होते. विरोध करणाऱ्यांनी शिवसेनेच्या मदतीने पुणे मुंबई रस्त्यावर खोपोलीजवळ गाड्या अडवण्याची योजना आखली. पण ही माहिती अगोदर नाटकातील मंडळींना कळल्यामुळे डॉक्टर जब्बार पटेल आणि डॉक्टर मोहन आगाशे यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. किर्लोस्कर समूहाचे चंद्रकांत किर्लोस्कर यांच्याशी पवारांचे मैत्रीचे संबंध होते. पवारांनी किर्लोस्करांना अडचण सांगितली आणि ताबडतोब घाशीराम कोतवालच्या टीमसाठी पुणे मुंबई चार्टर विमानाची सोय केली. दुसरे, I P एलचे जनक. टी ट्वेंटी स्पर्धा भारतात होऊ शकते असं बी सी सी आयचे अध्यक्ष असताना शरद पवारांना वाटलं. त्यासाठी त्यांनी ललित मोदींना प्रोत्साहन दिलं. भारतामध्ये I P L सुरू झालं याचं श्रेय खरं शरद पवार यांनाच द्यावं लागेल, असं रवी शास्त्री यांनी दिलीप सरदेसाई स्मृती व्याख्यानात म्हटले होते. I P L सुरू करण्यासाठी ललित मोदींनी प्रयत्न केले, पण त्याला शरद पवारांचं पाठबळ मिळालं नसतं तर ते केवळ अशक्य होतं, असं शास्त्री म्हणाले. शरद पवार हे दोन हजार पाच ते दोन हजार आठ या काळात बी सी सी आयचे अध्यक्ष होते. I P L संदर्भात होणाऱ्या प्रत्येक बैठकीला शरद पवार आपल्या हातात फायलींचा गठ्ठा घेऊन येत असत. खरं तर शरद पवार यांचा अजून एक अनोखा किस्सा आहे, ज्याचा संबंध गजानन दिगंबर माडगुळकर आणि पु ल देशपांडे या मराठी साहित्यातील दोन धुरंधरांशी संबंधित आहे. त्याचं झालं असं, एकदा बारामतीला साने गुरुजी कथामालेच्या एका कार्यक्रमासाठी तरुण आमदार शरद पवार यांनी ख्यातनाम साहित्यिक गदी माडगुळकर आणि पु ल देशपांडे यांना आमंत्रित केले होते. कार्यक्रम संपल्यावर त्यांच्या घरी जेवणाची व्यवस्था केली गेली. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या ताटाभोवती सुरेख रांगोळी काढलेली होती आणि त्यात केवळ शाकाहारी पदार्थ होते, तर इतरांच्या ताटात मांसाहारी पदार्थांची रेलचेल होती. तर्कतीर्थांनी पवारांना बोलावून हा पंक्ती प्रपंच कशासाठी असा सवाल केला. पवार यांनी लगेच तर्कतीर्थांचे ताट बदलून घेतले. पुण्याला परत जाताना गदिमा आणि पुल यांना घेऊन पवार एका सधन सहकाऱ्याच्या गाडीतून निघाले. तो सहकारी एक बागायतदार, अत्यंत रुबाबदार होता. त्याने गप्पा मारताना पाहुण्यांना विचारले, कोणत्या गावचे, काय काम करता? यावर गदिमांनी हसून उत्तर दिले, आम्ही लिहितो. त्यावर त्या बागायतदाराने निरागसपणे विचारले, कुठं, पोस्टाबाहेर बसता की मामलेदार कचेरीसमोर? म्हणजे लेखनाचे काम करणारे लोक अर्ज वगैरे लिहितात असा त्याचा समज होता. तेव्हा पुलंनी परिस्थिती सांभाळून मिश्किलपणे सांगितले, मी पोस्टात बसतो आणि हे म्हणजे गदिमा मामलेदारांच्या कचेरीबाहेर बसतात. हा किस्सा पवार अनेकदा सांगायचे, ज्यामुळे त्यांची साहित्य आणि कलाकारांबद्दलची आपुलकी तसेच विनोदबुद्धी दिसून येते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.